नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचं आपलं प्रकरण झालं आहे बत्तीसावं, अनंत दान हे कसे पेलू दो करात. गीतार्थावर नवनवीन उन्मेषशालिनी प्रज्ञेने काव्य फुलोरा चढवत असताना श्री ज्ञानेश्वर अद्वैत वेदांताच्या बैठकीला कधीही विसंबत नाहीत. अनेक चमत्कारांनी परिपूर्ण अशा विश्वरूपाचा एकमेव प्रेक्षक असलेल्या अर्जुनाचं श्री ज्ञानेश्वर वर्णन करतात की दोनशे पंचेचाळीसावी ओवी ऐकूयात. तेथ एक विश्व एक आपण, ऐसे अळू माळू होते जे दुजेपण, तेही आटोनी गेले अंतःकरण विराले सहसा. म्हणजे विश्वरूप आणि विश्वरूप पाहणारे आपण, असं जे थोडंसं द्वैत होतं ते अर्जुनाला झालेल्या ब्रह्मानंदात विरघळून गेलं. त्याचं अंतःकरण त्या विश्वरूपात एकदम विरून गेलं. त्यावेळी पर्वतावर जसे पावसाने तृणांकुर उगवावेत तसेच त्याच्या शरीरावर रोमांच उभे राहिलेत. कमळाच्या कळीत भुंग्याचा समुदाय सापडल्यामुळे ती कळी जशी आंदोलित होते तसंच अंतःकरणातील सुखोर्मीमुळे अर्जुनाचं अंग कापायला लागलं. कापूर पक्व झाला असताना कर्पूर केळीची गर्भपोटं उकलून कापराचा एक एक कड गळावा तसं त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू गळायला लागलेत. त्याच्यातील अष्टसात्विक भावामध्येही जणू काही चढाओढ लागली होती. इतके ते दाटून आले होते. अखेर दीर्घ श्वास घेऊन कर संपुट जोडून अर्जुन सद्गदित कंठाने भगवंतांचं स्तवन करू लागला. दोनशे ब्याऐंशीवी ओव्यात. एवम आदी मध्यांतरहिता विश्वेश्वरा अपरिमिता, तू देखलासी जी तत्वता विश्वरूपा. हे विश्वेश्वरा, अनंत रूपाने आदी मध्य अंतरहित असा तू सर्व ठिकाणी सारखाच भरलेला असा तत्वरूपातला तू मला खरोखर विश्वरूपात दिसत आहेस. मुकुट, गदा आणि सुदर्शन चक्र धारण केलेल्या तेजोराशी विश्वरूपाची प्रभा इतकी प्रदीप्त होती की त्याकडे एकसारखं पाहणं देखील अशक्य झालं. अर्जुनाला भगवंतांनी जरी दिव्यचक्षू दिले होते तरीही त्या दिव्यचक्षूंनाही ते तेज सोसवेना. ब्रह्मैक्यात ब्रह्मानंद असतो, पण त्या ऐक्यात भेदाची थोडी जरी सळ पडली ना तरी भयाचा शिरकाव होऊ शकतो.
अर्जुन जोपर्यंत कृष्णाशी एकरूप होता तोवर तो विश्वरूप दर्शनाच्या परमानंदातच होता. पण ज्यावेळी त्याला पाहतेपणाची जाणीव झाली, जीवभाव जागृत झाला, तेव्हा मात्र प्रत्ययास येणारा विश्वभाव त्याला सहन होईनासा झालाय. नावरे व्याप्ती हे असाधारण, न साहवे रूपाचे उग्रपण, सुख दूरी गेले परी प्राण विपाये धरी जग. तीनशे अठरावी ही ओवी आहे. विश्वरूपाची असाधारण व्याप्ती, त्यातली उग्रता अर्जुनाला सहन होईना. त्यामुळे विश्वरूप दर्शनाचं सुख तर दूर गेलंच, पण यापुढे आता हे जग आपले प्राण तरी वाचवू शकेल का अशीच परिस्थिती आली. वास्तविक भगवंतांच्या विराट रूपदर्शनाचा अनुभव सुखकरच व्हायला हवा, तरी तो दुःख भयप्रद का होतोय याचा उलगडा अर्जुनाच्याच तोंडून करताना श्री ज्ञानेश्वरांच्या स्वतंत्र प्रज्ञेचं दर्शन होत आहे. तीनशे तेवीस आणि तीनशे चोवीस आपण ऐकूयात, त्याच्यात ते त्यांनी दिलेलं आहे. म्हणोनी मागा सरोतव संसारू, आडवीत येतसे अनिवारू, आणि पुढा तू तव अनावरू न येसी घेवो. ऐसे माझ्या रिली साकांडा, बापुड्या त्रैलोक्याचा होतसे हुरडा, हा ध्वनी जी पुडा चोजवला मज. अर्जुन म्हणतोय, देवा, जोवर तुझं रूप दृष्टीस पडलं नाही तोवर विषयात मन रमलंय. तुझं दर्शन होताच विषय नकोसे होऊन तुलाच आलिंगन द्यावंसं वाटलं. पण पण तू इतका अनावर अनंत की तुला कवेत घेताही येत नाहीये. बरं, मागे सरावं तर तिथे अनिवार्य संसार. अशा या दोहोत मध्येच अडकण्याच्या संकटात बापड्या विश्वाचा चुराडा होतोय असंच मला खरोखर वाटतंय. अग्नीने पोळलेल्या माणसाने थंड होण्यासाठी समुद्रापाशी जावं आणि त्याच वेळी खवळलेल्या समुद्राच्या लाटांनी अधिकच भ्यावं, असा समर्पक दृष्टांत देऊन श्री ज्ञानेश्वरांनी अर्जुनाचे मनोभाव यथार्थ व्यक्त केलेले आहेत. या उलट तीनशे सत्ताविसाव्या ओवीत ते म्हणतात, हे तुझेनी आंगिके तेजे, जाळूनी सर्व कर्मांची बीजे, मिळत तुझ आतू निजे सद्भावेसी. म्हणजे ज्यांनी कर्तेपणाचा अहंकार आणि कर्मफळाची आसक्ती ही कर्मबीज परमात्म्याच्या वैश्विक तेजात जाळून टाकली, त्यांना जीवभावाकडून शिवभावात म्हणजेच संकोचितपणाकडून विशालतेकडे जाणाऱ्या सद्भावामुळे विश्वरूपाचं भय न वाटता त्याच्या सवनात गोडी वाटते. अशा महात्म्यांना परमेश्वरापाशी एकरूपता प्राप्त होते, हेही श्री ज्ञानेश्वरांनी सुस्पष्टपणे मांडलेलं आहे.
या आत्मज्ञान संपन्न भक्ताच्या मनातील भक्तीचं श्री ज्ञानेश्वर मनोहर चित्रण करतात. रुद्र, आदित्य, वसु, गंधर्व, सिद्ध इत्यादी सर्व महात्मन दोन्ही हात जोडून भगवंतांचा जयघोष करीत आहेत. तीनशे सदतीसाव्या ओवीत ते म्हणतात, तिथे विनय द्रुमाची ये आरवी, सुरवाडली सात्विकांची माधवी, म्हणोनी कर संपुट पल्लवी तू होतासी फळ. नम्रतारूपी वृक्षांच्या अरण्यात अष्टसात्विक भावरूपी वसंत ऋतू प्राप्त झाल्यामुळे नमनासाठी जोडलेल्या त्या महात्म्यांच्या करसंपुटरूपी पालवीला भगवंतरूपी फळ लाभलेलं आहे. परंतु स्वतःच्या अविनाशी आत्मतत्वाचा ज्यांना विसर पडतो त्यांना मृत्यू कल्पनेमुळे विश्वरूप भयानक वाटायला लागतं. युद्धप्रसंगी मातणाऱ्या घोर काळाच्या रूपातही मूळ भगवंतच असल्यामुळे तेव्हा तर विश्वरूप विलक्षण प्रखर आणि विक्राळ होतं. त्याच्या आ वासलेल्या जबड्याचं श्री ज्ञानेश्वर वर्णन करतात तीनशे चव्वेचाळीसाव्या ओवीत, तैसी जिये तियेकडे तुझी वक्रे जी प्रचंडे, न समाती दरी माझी सिंहाडे, तैसे दात दिसती रागीट. तशी जिकडे पाहावं तिकडे तुझीच डोळ्यात न मावणारी प्रचंड तोंड दिसतात. एखाद्या दरीत न सामावणारे सिंह जसे दरीच्या बाहेर पडण्यास उसळी मारतील तसे तुझ्या तोंडचे बाहेर आलेले उग्र आणि रागीट दात दिसतात. अशा विश्वरूप दर्शनाने अर्जुन गर्भगळीत झालाय. युद्धात त्याच्या हातून जे मरणार होते ते भीष्म, द्रोण, कर्ण तसेच इतरांच्याकडून मरणारे बाकीचे योद्धे कालस्वरूपी भगवंतांच्या प्रलय काळाच्या अग्निप्रमाणे दिसणाऱ्या जबड्यात त्वरेने लुप्त होत असताना त्याला दिसलेत. त्यामागील परमेश्वरी हेतूकडे श्री ज्ञानेश्वर बरोबर निर्देश करतात चारशे सात आणि चारशे आठाव्या ओवीत. जे मी मारिता हे कौरव मरते, ऐसेनी वेटाळिले होता मोहे बहुते, तो फेडावया लागी अनंते दाखविले निज. अरे कोणी कोणा ते न मारी, एथ मीची होय सर्व संहारी, हे विश्वरूप व्याजे हरी प्रकटीत असे. मी मारणारा आणि हे कौरव मरणारे अशा कर्तेपणाच्या मोहाने अर्जुन बांधला गेला होता. तो मोह फेडण्यासाठी अनंताने आपलं अनंत स्वरूप दाखवलंय. अरे कोणी कोणाला मारू शकत नाही, संहार करणारा मी एकच आहे.
हे विश्वरूपाच्या निमित्ताने श्रीहरींनी प्रकट केलंय. पण अर्जुनाचं हे लक्षात न आल्यामुळे भगवंतांचं ते विकाराल कालरूप पाहूनच तो प्रथम व्यर्थ भयभीत झालाय असं श्री ज्ञानेश्वर म्हणताय. आणि नंतर अर्जुनाचे मनोभाव व्यक्त करताना ते वर्णन करतात की या काळभैरवाला आत्ताच का एवढी खाखा सुटली आहे बरं. चारशे तिसाव्या ओवीत ते ऐकूयात. काय सागराचा घोटू भरावा की पर्वताचा घासू करावा, ब्रह्मकटाहो घालावा आसकाची दाढे. सर्व समुद्रच पिऊन टाकावा की काय, किंवा पर्वतच गट्ट करावा की काय, किंवा हे संपूर्ण ब्रह्मांड दाढेखाली घालावे का काय असं याला वाटत असावं असं दिसतंय. एका क्षणात होत्याचं नव्हतं करणाऱ्या कालभैरव रूप श्रीहरीचे प्रत्येकारी वर्णन करून अद्भुत रसाची बहार उडवताना श्री ज्ञानेश्वरांनी भक्तीच्या शांत रसाला नजरेआड होऊ दिलेलं नाहीये. भगवद्गीतेतही विश्वरूप भगवंताला पूर्ण शरण गेलेल्या अर्जुनाची प्रार्थना परोपरीनी तिथे रंगवलेली आहे आणि त्यावर श्री ज्ञानेश्वरांनी चढवलेल्या काव्यसाजामुळेच ती अधिकच भावपूर्ण बनते. आजचं प्रकरण आपण इथे संपवणार आहोत. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.